एक गरीब कुटुंब कामासाठी अमरावतीमधून पुण्यामध्ये आला होता. दिवसभर काम करून हे कुटुंब रात्री विश्रांतीसाठी फुटपाथवर झोपले. त्यामध्ये लहान पोरं होते आणि काही माणसं आणि बायका होत्या. सुमारे रात्री 1 वाजता मद्यधुंद अवस्थेमध्ये एक ट्रक ड्रायव्हर ट्रक चालवत होता आणि तो इतका पिला होता की त्याला ट्रक चालवायची सूचसुद्धा नव्हती. त्या ट्रक ड्रायव्हरनी मद्यधुंद अवस्थेमध्ये तो ट्रक फुटपाथवर चढवला आणि तेथील जेवढेही लोक होते त्यांनी त्या लोकांवर ती ट्रक चढवली. त्यामध्ये 9 लोक जखमी झालेले आहेत. त्यामधले 3 लोक मृत्यू पावलेले आहेत. त्या 3 लोकांमधले 2 लहान लेकरं होते. त्यांचं वय 1 वर्ष आणि दुसऱ्या मुलाचं वय 2 वर्ष होतं. त्यामध्ये एक मुलाचं नाव होतं वैभव पवार आणि दुसऱ्या लहान मुलीचं नाव होतं वैभवी पवार. हे दोघं सख्खे भाऊबंद होते आणि बाकीचे कुटुंब सदस्य होते ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. ते जखमी अवस्थेमध्ये आहेत. काय सांगू शकत नाही की त्यांची अवस्था काय आहे, कारण की ते क्रिटिकल कंडिशनमध्ये आहेत. आता जो जो ट्रक ड्रायव्हर आहे त्याला अटक करण्यात आलेले आहे. आता मित्रांनो, काही लोक असे बोलतील की त्यांना फुटपाथवर झोपायची काय गरज होती. तर मित्रांनो, गरीब कुटुंब होतं ते. ते दिवसभर काबाड कष्ट करतं, त्यांच्याकडे एक वेळाचं जेवण नाही, ते रूम कुठं भाड्याने घेतील, त्यांच्याकडे एवढे पैसे नसतात. ज्यांना जिथे भेटेल ते तिकडे काम करतात आणि उदरनिर्वाह करतात. तर ते गरीब आहेत मित्रांनो, त्यांच्याकडे पैसे नव्हते म्हणून ते फुटपाथवर झोपलेले. कोणाला शौक नसतो की जाऊन फुटपाथवर झोपावं आणि आपला जीव गमवावा. तर मित्रांनो, अत्यंत वाईट झालेलं आहे मित्रांनो या सगळ्या गोष्टी. आणि त्यानंतर या डिसेंबर महिन्यामध्ये असे भरपूर घटना घडलेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे की कुर्लामध्ये अपघात झाला, बसने उडवलं. त्यानंतर CNG जयपूरमध्ये कित्येक लोक जळून मेले आणि त्यानंतर हा पुण्यातला घात. तर हा डिसेंबर महिना मित्रांनो अत्यंत घातक आहे. तुम्ही या महिन्यामध्ये सावध राहा. असेच आपण नवनवीन व्हिडिओ आणत जाऊ. Take care, bye bye.